सुरुवातीला बातमी आहे ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्या संदर्भातली. धर्मेंद्र यांचं निधन झालंय. त्यांच्या पार्थिवावर विलेपार्ले इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच त्यांची प्रकृती बिघडली होती. त्यानंतर मुंबईतल्या ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं होतं. आज त्यांनी अखेरचा श्वास घेतला. देओल कुटुंबियांसह स्मशानभूमीत अनेक कलाकार उपस्थित होते. 8 डिसेंबर 1935 रोजी पंजाबच्या नसराली गावात धर्मेंद्र यांचा जन्म झाला होता. त्यांचे वडील मुख्याध्यापक होते. मात्र वयाच्या 15व्या 16व्या वर्षीच त्यांनी चित्रपटांमध्ये अभिनय करण्याचा निर्णय घेतला होता. मुंबईतही अनेक संघर्षांनंतर त्यांना काही महत्त्वाच्या भूमिका सादर करता आल्या आणि त्यानंतर मात्र धर्मेंद्र यांनी मागे वळून बघितलं नाही. शोले सारखा हिट चित्रपट दिल्यानंतर सुद्धा त्यांचं नाव हे वीरू असंच म्हटलं गेलं. 8 डिसेंबर 1935 रोजी त्यांचा जन्म झाला. पंजाबच्या लुधियानामधील नसराली गावात त्यांचा जन्म झाला. 1960मध्ये दिल भी तेरा हम भी तेरे हा त्यांचा पहिला चित्रपट होता. तर 2024मध्ये तेरी बातों में ऐसा उलझा जिया हा त्यांचा शेवटचा चित्रपट ठरला. 1991मध्ये त्यांना राष्ट्रीय फिल्म पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. 1997मध्ये Filmfare life time achievement award देण्यात आला. 2007मध्ये आयफा लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्डनं गौरवण्यात आलं. 2012मध्ये पद्मभूषण पुरस्कारानं ते सन्मानित झाले. लहानपणापासूनच त्यांना चित्रपटसृष्टीविषयी आकर्षण होतं. फिल्मफेअर टॅलेंट हंट या स्पर्धेसाठी त्यांनी पोर्टफोलिओ पाठवला होता. या स्पर्धेत ते विजयी देखील झाले आणि त्यानंतर त्यांना चित्रपटाची पहिली ऑफर आली. दिग्दर्शक अर्जुन हिंगराणी यांनी त्यांना पहिली संधी दिली. 1960मध्ये दिल भी तेरा हम भी तेरे हा त्यांचा पहिला चित्रपट प्रदर्शित झाला. पहिल्या चित्रपटासाठी त्यांना एकूण मानधन मिळालं 51 रुपये. फुल और पत्थर या चित्रपटानं मात्र त्यांना रातोरात स्टार बनवलं.
दरम्यान बॉलिवूडचा ही-मॅन अशी ओळख त्यांना मिळाली. धर्मेंद्र आणि मीना कुमारी यांची जोडी विशेष प्रसिद्ध झाली होती. मेरा गाव मेरा देश या चित्रपटानं त्यांना ॲक्शन हिरो अशी ओळख मिळवून दिली. शोले चित्रपटात त्यांची आणि अमिताभ बच्चन यांची जय वीरूची जोडी प्रचंड लोकप्रिय ठरली. अमिताभ आणि धर्मेंद्र यांची जोडी घट्ट मैत्रीची निशाणी ठरली. शोले दरम्यान धर्मेंद्र आणि हेमा मालिनी यांचे प्रेमसंबंधही जुळले. 1980मध्ये हेमा मालिनी यांच्याबरोबर त्यांनी दुसरं लग्न केलं. रुपेरी पडद्यावर धर्मेंद्र आणि हेमा मालिनी ही जोडी देखील सुपरहिट ठरली होती. चतुरस्र अभिनय, वैशिष्ट्यपूर्ण संवादफेक आणि प्रचंड देखणं रूप लाभलेल्या आणि अनेक दशकं हिंदी चित्रपटसृष्टीवर अधिराज्य गाजवलेले ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन झालं. नोव्हेंबरमध्येच सुरुवातीलाच त्यांना ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना डिस्चार्जही देण्यात आला होता. मात्र आज अखेर त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्यावर साधारण 1:30 वाजण्याच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले विलेपार्लेतील स्मशानभूमीमध्ये. त्यांच्या निधनानंतर मान्यवरांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. दरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी त्यांच्या निधनाबाबत शोक व्यक्त केलाय. पाहूया.
हाँ, मेरे पास अक्सर आते थे बहुत बार और बहुत यादें हैं। उनके बेटों के साथ मेरे अच्छे संबंध थे। हेमा मालिनी जी से भी व्यक्तिगत रूप से पारिवारिक संबंध थे और बहुत बार उनका मुंबई पुणे एक्सप्रेस हाईवे पे एक फॉर्म भी है, तो काफ़ी बातों में आते थे, मिलते थे। उनका जाना निश्चित रूप से एक उम्दे दिल का और सबको मदद करने वाला, स्पोर्ट्समैन स्पिरिट ये शब्द जिसके जीवन में पूरी तरह ओतप्रोत था, ऐसा व्यक्तित्व था और उनके जाने से हमने बहुत एक अच्छे इंसान को गंवाया।
धर्मेंद्र यांना एका टॅलेंट हंट स्पर्धेत ते विजयी झाल्यानंतर पहिला चित्रपट मिळाला होता. ही टॅलेंट हंट स्पर्धा ही तेव्हाचे प्रसिद्ध अभिनेते देवानंद यांनीच आयोजित केली होती. या स्पर्धेतील त्यांच्या परफॉर्मन्समुळे स्वतः देवानंद देखील प्रभावित झाले होते. त्यांनी देखील त्यांना चित्रपटाची ऑफर दिली होती, मात्र तो चित्रपट कधीच झाला नाही. त्यानंतर काही काळ म्हणजे 1954 ते 1960 या दरम्यान धर्मेंद्र यांनी एका ड्रिलिंग फर्ममध्ये नोकरी केली आणि मुंबईत आपला उदरनिर्वाह केला आणि त्या दरम्यान अनेक प्रॉडक्शन हाऊसचे उंबरठेही झिजवले. त्यानंतर त्यांना हिंगराणी यांचा पहिला चित्रपट मिळाला. दिल भी तेरा हम भी तेरे हा चित्रपट 1960मध्ये प्रदर्शित झाला आणि बॉलिवूडच्या या हिमॅनचं बॉलिवूडमध्ये पदार्पण झालं. वयाच्या 89व्या वर्षी आज त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. बॉलिवूडचा वीरू काळाच्या पडद्याआड गेला आहे.
अभिनेते धर्मेंद्र यांच्या निधनानंतर करण जोहर यांना पोस्ट केली आहे. धर्मेंद्र कायम आमच्या स्मरणात राहतील असं करण जोहर यांना ट्विट केलेलं आहे. आज एका युगाचा अंत झाला अशा भावना त्यांना व्यक्त केलेल्या आहेत. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्या निधनानंतर बॉलिवूडवर शोककळा पसरलेली आहे आणि त्यामधूनच दिग्दर्शक निर्माता करण जोहर यानं ट्विट केलेलं आहे. धर्मेंद्र कायम आमच्या स्मरणात राहतील, आज एका युगाचा अंत झालाय अशा शब्दांमध्ये करण जोहर यानं आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. धर्मेंद्र यांचं बॉलिवूडमध्ये पदार्पण झाल्यानंतर त्यांना पुढचा सिनेमा मिळाला तो सूरत व सिरत. त्यात त्या आघाडीची अभिनेत्री नूतनसह त्यांनी काम केलं होतं. त्यानंतर मीना कुमारी यांच्यासह देखील त्यांची जोडी जमली होती. मीना कुमारी यांच्यासह देखील त्यांनी अनेक चित्रपट केले. मीना कुमारी या त्यावेळी त्यांच्या मेंटॉर समजल्या जायच्या. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील धर्मेंद्र यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. त्यांनी ट्विट केलेलं आहे, धर्मेंद्रजींच्या निधनाने भारतीय चित्रपटसृष्टीतील एका युगाचा अंत झाला. ते एक प्रतिष्ठित आणि एक असाधारण अभिनेते होते. त्यांच्या प्रत्येक भूमिकेत आकर्षण होतं. त्यांच्या विविध भूमिका असंख्य लोकांच्या मनावर प्रभाव पाडणाऱ्या होत्या. धर्मेंद्रजी साधेपणा, नम्रता आणि प्रेमळपणासाठी तितकेच प्रशंसनीय होते. त्यांचं कुटुंब, मित्र आणि असंख्य चाहत्यांच्या दुःखात सहभागी आहे. 1960 ते 1980च्या दशकात सिल्वर स्क्रीन गाजवणारा हा अभिनेता म्हणजेच धर्मेंद्र. त्यांनी अनेक प्रकारच्या भूमिका साकारल्या. मल्टी स्टारर चित्रपटांमधून त्यांनी काम केलं. त्यात शोले हा त्यांचा चित्रपट विशेष गाजला. अभिनेते अमिताभ बच्चन यांच्यासह त्यांची जय वीरूची जोडी विशेष लोकप्रिय ठरली होती. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी त्यांच्या निधनाबाबत प्रतिक्रिया व्यक्त केली आहे, पाहूया.
मतलब बहुत ही बड़े हिंदी फिल्म इंडस्ट्री के कलाकार थे। उन्होंने 300 से ज़्यादा फिल्मों में काम किया था और आज के उस अंत्यविधि में मैं नरेंद्र मोदी सरकार में सामाजिक न्याय राज्य मंत्री के नाते मैं भी आया था। मैंने भी उनको आदरांजलि अर्पित की है और एक बहुत बड़ा कलाकार था और उनको मैं आदरांजलि अर्पित करता हूँ।
बॉलिवूडचा ही-मॅन अशी ओळख मिळालेले धर्मेंद्र यांनी सुमारे 250हून अधिक सिनेमांमधून भूमिका साकारलेल्या आहेत. यात त्यांच्या ॲक्शनपटांना विशेष लोकप्रियता मिळाली होती. त्यांच्या ॲक्शन हिरो या इमेजमुळेच त्यांना बॉलिवूडचा ही-मॅन म्हटलं जायचं, हँडसम हंक म्हटलं जायचं. आज याच हँडसम हंकनं वयाच्या 89व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्यावर विलेपार्लेतील स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. तब्बल 6 दशकं सिनेसृष्टीवर अधिराज्य गाजवणारा हा अभिनेता आज काळाच्या पडद्याआड हरवलाय. अनेक मान्यवरांनी, बॉलिवूडमधील दिग्गजांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केलेला आहे. 1976 ते 1984च्या काळात त्यांनी अनेक ॲक्शनपट केले. बिमल रॉय, JP Datta, Mohan Kumar, Rajkumar Kohli, Raj Khosla, Ramesh Sippy अशा अनेक मोठ्या दिग्दर्शकांसह त्यांनी काम केलेलं आहे. धर्मेंद्र यांची 2 लग्न झाली. पहिलं लग्न प्रकाश कौर यांच्याबरोबर त्यांच्या वयाच्या 19व्या वर्षी त्यांनी केलं. या विवाहापासून त्यांना 4 मुलं, सनी देओल, बॉबी देओल, अजिता, विजेता. तर हेमा मालिनी या आघाडीच्या नटीबरोबर, अभिनेत्रीबरोबर त्यांचं प्रेमसंबंध जुळले ते शोले या हिट चित्रपटादरम्यान, त्याच्या शूटिंग दरम्यान. त्यानंतर त्यांनी हेमा मालिनी यांच्यासह दुसरं लग्न केलं. ईशा देओल आणि आहना देओल या त्यांच्या 2 मुली. धर्मेंद्र यांच्या कारकिर्दीच्या शिखरावर असताना त्यांच्या अनेक व्यक्तिरेखांमुळे या चित्रपटसृष्टीत एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. भारतीय चित्रपटसृष्टीचा सुवर्णकाळ गाजवणारा लखलखता तारा निखळल्याची शोकभावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलेली आहे. धर्मेंद्र यांना त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. स्वप्नाळू युवा नायक ते तडफदार बलदंड नायक म्हणून साकारलेल्या वैविध्यपूर्ण भूमिका आणि पुढे बॉलिवूडचा ही-मॅन म्हणून लौकिक मिळवलेले ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र चित्रपट रसिकांच्या सदैव स्मरणात राहतील अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. ही-मॅनची एक्झिट मनाला चटका लावणारी आहे अशी ही भावना फडणवीसांनी व्यक्त केली आहे. चित्रपटसृष्टीचा सुवर्ण काळ गाजवणारा हा तारा आज निखळला याबद्दल त्यांनी शोक व्यक्त केलेला आहे.